नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी ह्या ब्लाऊजची व्हिडिओ टाकलेली आहे कटिंगची, तर अगोदर जाऊन बघा, नसन पाहिले तर. खूप सुंदर फिनिशिंग आहे, तुम्ही थंबनेल तर नक्कीच पाहिला असन. आणि हा आता मी शिवताना तुम्हाला व्हिडिओ टाकते. तर अशा पद्धतीने व्हिडिओ मोठा न होण्यासाठी मी अगोदर अस्तर पूर्ण जोडून घेतले मेन कपड्याला आणि नंतर आपल्याला शिवायचं आहे, म्हणजे व्हिडिओ थोडासा मापात होतो म्हणून मी असं केले. जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल कसं अस्तर जोडले तर नक्कीच कमेंट करा, म्हणजे त्यानुसार मी तुम्हाला व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. तर अगोदर आपण फ्रंट भाग जोडून घेणार आहोत. तर बघा कशा पद्धतीने जोडायचा आहे. याच्या अगोदर पण मी व्हिडिओ टाकलेले आहेत, नसन पाहिले तर जाऊन बघा, म्हणजे माझी पद्धत तुम्हाला नक्की लक्षात येईल. खूप सोपी सोपी पद्धत आहे. ज्या गोष्टी तुम्हाला समजत नाही तर त्या गोष्टींचे कमेंट टाकले तरी त्यानुसार पण मी व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आता ज्या वेळेस आपण कुठं पण ज्यावेळेस आपण ब्लाऊजला शिलाई मारतो तर आपल्याला शिलाई मार्जिन ही एकसारखी ठेवली पाहिजे आणि शिलाई मारताना व्यवस्थित ही आली पाहिजे आणि डबल शिलाई घ्या, म्हणजे जेणेकरून ब्लाऊज हा आपला उसवणार नाही. आणि नॉर्मल जर थोडंफार जास्त कमी जर झालं तर आपण कट पण करू शकतो, तर काय अडचण येत नाही. पण इंचात जर फरक पडला तर नक्कीच लक्ष द्या कटिंग करताना का आपली कटिंग कशी होती. आता आपल्याला खालच्या बाजूने साध्या जशी आपण पाट्याला पट्टी जोडतो अशा पद्धतीने आपल्याला पट्टी जोडायची. तुम्ही थंबनेल बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येण्याची फिनिशिंग किती सुंदर आली. नंतर आपल्याला दाब शिलाई द्यायची. दाब शिलाई दिल्याच्या नंतर आपल्याला दोन्ही बाजू सेम पद्धतीने जोडून घ्यायच्यात. सेम पद्धतीने जोडल्याच्या नंतर आपल्याला काचपट्टी बटनपट्टी करायची. तर अगोदर आपल्याला काचपट्टी बटनपट्टी करायच्या अगोदर आपल्याला चेक करून घ्यायचं आहे, कमी जास्त काही जर झालं तर आत्ताच आपल्याला पर्याय असतो का आपण त्याच्यामध्ये बदल करू शकतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला बाकीचे काचपट्टी आणि बटनपट्टी जोडून घ्यायची. तर चेक केल्याच्या नंतर बरोबर आले. आता आपण हुकलूक पट्टी दोन्ही जोडून घेणार. काचपट्टी पण बोलतात, बटनपट्टी पण बोलतात किंवा हुकलूक पण बोलतात. तर सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असते, तर तुम्हाला काय समजते मला नक्की सांगा. आणि ज्या वेळेस आपण कटिंगचा व्हिडिओ बघतो तर त्याच्यामध्ये आपल्याला गळ्यामध्ये बदल करता येतो किंवा उंचीमध्ये बदल करता येतो, बाहीच्या उंचीमध्ये बदल करता येतो, दंडघेरामध्ये बदल करता येतो. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी शिका. जरी नाही समजलं तर कमेंट करा, म्हणजे तुम्हाला मी सांगण्याचा नक्की प्रयत्न करेन. अशा पद्धतीने समोरचा भाग हा बघा किती व्यवस्थित आणि फिनिशिंगमध्ये आला आहे. आता नेटचा कपडा असल्यामुळं आपल्याला आम्ही अस्तरचाच कपडा वापरला आहे दोन्ही बाजूने हुकलकसाठी.
तर बऱ्याच ठिकाणी उजव्या बाजूला हुक लावतात, बऱ्याच ठिकाणी डाव्या बाजूला पण हुक लावतात. तर ते आपल्या आपल्या भागात कोणत्या बाजूला लावतात किंवा बऱ्याच ठिकाणी उजव्या साईडला किंवा डाव्या साईडला असते पट्टी, तर ते तुमच्या आवडीनुसार लावा. कारण ही पट्टी मी डाव्या बाजूने लावली आणि हुक पट्टी मी उजव्या बाजूने घेतली. तर ज्याला जसं सोपं पडतं त्यानुसार तुम्ही करा. आणि आपल्याला ज्यावेळेस 5 घर बनवायचे हुकसाठी तर त्यावेळेला मी कशा पद्धतीने मुडपून घेतलं आहे का आपल्याला 5 पॉईंट हे एकदम व्यवस्थित येऊन जातात. आणि आपण ज्यावेळेस असं व्ही आकारात करतो तर आपल्याला समोरच्या बाजूने रफ करायचं आहे, म्हणजे हुक घातल्याच्या नंतर हे अजिबात उसवणार नाही किंवा निसटण्याच्या काही शक्यता नसते. खूप सुंदर अशी फिनिशिंग आली. आणि पुन्हा एकदा आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. बघा, चेक केल्याच्या नंतर आता माझ्याकडं अस्तरचा पण कपडा उरलेला नव्हता क्रॉसमध्ये, तर मी सरळ पट्टी काढली. आणि सरळ पट्टी काढून पण आपल्याला गळ्याला फिनिशिंग कशी द्यायची तर ते बघा, मी आता एकसारखी सरळ पट्टी काढली आणि कडेला मी टिप मारून घेतली. जवळजवळ अर्धा ते पाऊण इंचाची पट्टी आहे, जास्त मोठी पण नाही घ्यायची. जास्त मोठी जर घेतली ब्रॉडमध्ये तर ते व्यवस्थित पण नाही दिसणार, तर मी थोडंसंच घेतलं आहे. आता ज्यावेळेस आपण चून टाकतो तर अशा पद्धतीने ठराविक ठिकाणी चून टाकायची जिथं आपल्याला गोल आकार द्यायचा आहे किंवा ते मुडपल्याच्या नंतर गोल येणार नाही अशा ठिकाणी बऱ्याच ठिकाणी चून टाकायच्यात एक एक इंचाच्या अंतरावर. जिथं गोल आकार येतो अशाच ठिकाणी टाकायचं आहे, सरळ ज्याला टाकले नाही तरी पण चालते. ज्यावेळेस मग आपण पलटी करतो तर एकदम गोल आणि फिनिशिंगसह आकार येईन, हे तुम्ही पुढं नक्कीच बघा. आता ह्या बाजूने सरळ आहे तर मग आपण नाही मुडपलं तरी पण चालतंय, आपल्याला टच करायची पण गरज नाही पडत, कारण आपण तिथं चून दिली बरोबर व्यवस्थित आकार हा येऊन जातो. आणि आता दाबशिलाई द्यायची, तर दाबशिलाई ही पूर्ण अस्तरवरच आली पाहिजे, मेन फॅब्रिकवर आली नाही पाहिजे, याची काळजी घ्या. म्हणजे आपल्याला गळ्याला आकार हा एकदम व्यवस्थित येतो. आता तुमच्याकडे जर शिल्लक कपडा असेल तर तुम्ही त्याची पायपिंग पण बनवू शकतात. आता मला लेस लावायची होती आणि माझ्याकडे कपडा शिल्लक नसल्यामुळं मी अशा पद्धतीने केले. तर मला शोल्डर जोडायचे, तर शोल्डर बघा किती व्यवस्थित जोडलं जाते, याच्यावर मी नक्कीच तुम्हाला व्हिडिओ काढणार आहे. तर फॉलो नसेल केलं तर पहिले फॉलो करा. अशा पद्धतीने जर शोल्डर जोडलं तर बघा शोल्डरची फिनिशिंग किती छान येते.
अशा पद्धतीने शोल्डरची फिनिशिंग येते. तर दोन्ही बाजू आपल्याला सेम जोडून घ्यायच्यात. जे आपण पट्टी जोडली ती आपल्याला याच्यामध्ये घ्यायची नाही, ती बाहेरच्या बाजूने सोडायची, ते लक्षात घ्या. आणि नंतर मुडपल्याच्या नंतर बघा फिनिशिंग खूप छान अशी येते. आपण याला हातशिलाई केली तरी पण चालते. आता मला लेस लावायची होती म्हणून मग मी डायरेक्ट याच्यावर लेस घेणार आहे. नॉर्मल जर उरलं कपडा तर आपण कट करू शकतात, फक्त जास्त करायचं नाही. आता गोल फिनिशिंग बघा किती छान आली, कुठेही मुडपण्यात गेलं नाही किंवा आकार हा एकदम व्यवस्थित आला. तुम्ही आकार पण बघू शकतात. अशा पद्धतीने जरी तुम्ही गळापट्टी जोडली, पूर्ण जरी जोडली गळ्याच्या समोरून पण पुढच्या भागाला, तरी पण अशाच पद्धतीने आकार येऊन जातो. फक्त चून टाकायला विसरू नका. आणि सरळ कपड्यामध्येच आपण गळा जोडला आहे तर तुम्ही पाहिलंच. आणि ज्या वेळेस आपण बाही जोडतो तर मी मोंढ्यापासूनच शोल्डरपासूनच सुरुवात करते. आपल्याला ज्यावेळेस शोल्डरपासून आपण सुरुवात करतो तर बाही आकार हा व्यवस्थित येतो आणि कमी जास्त कुठेही होत नाही. जिथं आपण टेप मारतो हमेशा तिथं डबल शिलाई द्यायला विसरू नका. सेम पद्धतीने दोन्ही आपल्याला बाही जोडून घ्यायची. समोरचा भाग आपल्याला समोरच्या भागाकडून ठेवायचा आहे. ज्यावेळेस आपण बाही जोडतो याचे लक्ष द्यायचे आहे आपल्याला. आणि फिटिंग तर सगळ्यांना माहीतच आहे, फिटिंग ही कशी केली पाहिजे किंवा फिटिंगवर जर स्पेशल व्हिडिओ पाहायचा असेल तर कमेंट करायला विसरू नका. खूप सारी मेहनत लागते व्हिडिओ बनवायला, तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आता आपण करणार आहोत फिटिंग. तर अगोदर आपल्याला सुईच्या बाजूने पूर्ण फिट करून घ्यायचे, शिलाई मारून घ्यायची एकदम कडेला, दोन्ही बाजू सेम. आणि नंतर उलटं करून आपल्याला आपलं जे माप आहे त्यानुसार आपल्याला फिटिंग करायची. तर अशा पद्धतीने फिटिंग झाली. जरी कमी जास्त काही वाटलं तर नक्कीच हे बघा अशा पद्धतीने फिटिंग झाली.
आता आपल्याला लेस जोडायची फिटिंग झाल्याच्यानंतर, अगोदर जोडले असते तरी पण चाललं असतं, पण कस्टमरने नंतर सांगितलं का मला लेस पण जोडायची, तर माझं पूर्ण ब्लाऊज झाल्याच्यानंतर मग मी लेस जोडायला घेतली. तर मग मी समोरच्या गळ्यापासूनच सुरुवात केली लेस जोडायला. अगोदर गळा जोडल्याच्या नंतर पण लेस जोडता येते, असं काहीच नाही शेवट ब्लाऊज झाल्याच्या नंतर जोडावे असं काहीच नाही आहे. अशा पद्धतीने जवळजवळ माझा हा ब्लाऊज पूर्ण कंप्लीट झाला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस जोडले तरी पण चालते. आणि आता आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची का जे करून लेसची फिनिशिंग व्यवस्थित येते. सिंगल शिलाई मारायची कधीच नाही. दोन्ही कोपरे दोन्ही कड त्याचे दबले गेले पाहिजे. छोटी लेस असो किंवा मोठी असो, जास्तच कमी लेस असेल तर त्याला सिंगल शिलाई मारली तरी पण चालते, पण नॉर्मल तरी ब्रॉड जर लेस असेल तर त्याला दोन्ही बाजू दाबावाच लागतात, कारण लेस ही पलटी पण पडते, तर व्यवस्थित फिनिशिंग दिसत नाही. तर अशा पद्धतीने कंप्लीट माझा हा ब्लाऊज पूर्ण झाला आहे. पुन्हा एकदा सांगते, कसा वाटला तुम्हाला मला कमेंट नक्कीच करा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तो.